नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
करा. उद्या सोमवारी आपण पहिलं पत्र आणणार की बाळू मामाच्या मंदिराच्या सभामंडपासाठी तीस लाख रुपये आणणार, नाहीतर नाव नंदुतारे बदलून टाकेल.
सर्वांना जय बाळूमामा. संत श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, रूपांकित संत श्री सद्गुरू बाळूमामा देवालय औटीवाडी श्रीगोंदा पंचक्रोशी या ठिकाणी मामांचा भव्य दिव्य असा यात्रेचा उत्सव स- संपन्न झालेला आहे. मी वारंवार उल्लेख केलेला आहे की आदमापुरानंतर गडहिंग्लज मेतकं नंतर जर सगळ्यात मोठा उत्सव जर या जगात कुठं होत असेल तर तो श्रीगोंद्याच्या या पंचक्रोशीमध्ये होतोय आणि उत्तर उत्तर हा वाढत जाणार आहे. या ठिकाणी सात दिवस कथेचं नियोजन झालं आणि मामांचं चरित्र या ठिकाणी जगापर्यंत पोचलं. जगाला या सगळ्या श्रीगोंदी पंचक्रोशीला मामांचं चरित्र समजलं, मामा समजण्यासाठी प्रयत्न केले. ही लाख मोलाची गोष्ट आहे आणि असे कार्यक्रम वारंवार या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडावेत एवढीच या कथेच्या निमित्तानं आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणच्या देवा देवालयाला पुढील वाट वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. शंभर टक्के मामा ह्या कार्याला पाठीशी आहे आणि पाठबळ देवाचं आहे म्हणून ही भव्य दिव्यता आहे. जय बाळूमामा.
श्री संत सद्गुरू बाळूमामा यात्रा उत्सवाचा प्रारंभ औटीवाडी व श्रीगोंदा परिसरातील बाळूमामा यात्रा दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी ते पंचवीस एक दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत सात दिवस कथेचा कार्यक्रम झाला.
कोण देते बाई? आपण तिकडं तीन लोक.
बाळूमामाच्या जीवनचरित्रावर कथा विक्रम सूर्यकांत जगताप मेजर महाराज या कथाकारांनी कथा झाली. आज कालेच्या कीर्तनाने सांगता झाली. उद्या दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी महाअभिषेक होईल. त्याचनंतर दुपारी दहा ते दुपारी बारा ते तीन शेरण्यांचा कार्यक्रम होईल. सगळ्या शेरण्या सामुदायिक असतात. तीनच्या नंतर छबिना, बाळूमामाचा छबिना निघल्या जाईन. संध्याकाळपर्यंत छबिना चा चालू राहील. त्यात फटाक्यांची आतषबाजी असा जोरदार छबिना निघणार आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता महाअभिषेक होईल. त्यानंतर दुपारी तीन ते सहा जंगी असा कुस्त्याचा पैलवानांचा आखाडा होईल. त्यानंतर संध्याकाळी नऊ वाजता लोकनाट्य तमाशा असा होणार आहे. ह्या यात्रेसाठी सर्व यात्रा कमिटीने सर्व सदस्यांनी सहकार्य करून आपण पहिल्यांदाच मोठी यात्रा आपण बाळूमामाच्या तळावर भरवत आहे. ह्यासाठी बाहेर गावाहून खूप मोठे पाळणे, खेळणे, खाऊचे, मिठाईचे दुकान आलेत. ह्यासाठी सर्वांनी सहकार्य करावा आणि सगळ्यांनी यात्रेचा आनंद घ्यावा. धन्यवाद. बोला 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 बोला. जय बाळूमामाच्या नावानं चांग भले.
या ठिकाणी नगरसेवक दादा.
आलंय की सप्त्यात तुमचं नाव घेतलं नाही म्हणून तुम्ही त्यांना बोलावलं नाही, असं विरोधाचं म्हणणं आहे. याबाबत तुमचं मत सांगा मला.
आम्ही कुणालाही वैयक्तिक असे फोन निरोप दिलेले नाही, तर आपण ग्रुप केलेला आहे बाळूमामाच्या नावाने, सगळ्यांना बोलवलेलं आहे, सगळेजण आलेले आहेत. ज्यांना यायचं आहे ते देवाचा कार्यक्रम आहे, कुणाचा वैयक्तिक नाही. सगळ्यांनी यावा, सगळ्यांनी बाळूमामाच्या बाळूमामाचं दर्शन घ्यावा, सगळ्यांनी सामील व्हावा ही आमची विनंती आहे.
बोलता
हे आमचा कुठलाही वैयक्तिक किंवा राजकीय कार्यक्रम नाही, हे बाळूमामाचा कार्यक्रम आहे, यात सगळ्यांनी सामील व्हावा विनंती.
हाच प्रश्न तुम्हाला पण, हाच प्रश्न तुम्हाला.
बोला. आता पत्रकार साहेब, तुम्ही असा प्रश्न विचारलाय की सप्त्यामध्ये तुमचे नावं घेतले नाही म्हणून तुम्ही इकडे त्यांना बोलवलं नाही. आमची नावं घेऊ अगर नाही घेऊ, आम्ही जो कार्य केलंय आतापर्यंत, म्हणजे पाठीमागच्या इतिहास आहे, मी वैष्णव मेळावा गेली वीस वर्ष झाला आवटेवाडी आवटेवाडीमध्ये आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही कोणाचीच आमचे वैयक्तिक नावं घेत नाही, आवटी कंपनीचे नावं घेत नाही, सर्वांचे नावं बाहेरचे घेतो. आणि हा कार्यक्रम ज्यावेळेस यात्रा कमिटीची मीटिंग ठरवली, त्या मीटिंगमध्ये माजी नगरसेवक अंबादास आवटी यांचं सुद्धा सदस्य म्हणून नाव घेण्यात आलं. तसेच आमचे बंधू नानासाहेब आवटी, संतोषराव शेळके यांना सुद्धा, जरी हे राजकारण हे रस्त्याच्या पलीकडे ठेवायचं असं महाराजांनी सांगितलं होतं, आम्ही ते राजकारण रस्त्याच्या पलीकडे ठेवून इथं सर्वांचा आणि सर्वांचा आपल्या श्रीगोंदा शहराचा हा कार्यक्रम आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला आम्ही कुठेही हा इथं राजकारण वगैरे काय दाखवलेलं नाही, म्हणजे करायचं पण नाही. इथून पुढे पण आम्ही देवाच्या कार्यात, सामुदायिक कार्यात राजकारण करणार नाहीत असं मी माझ्या वतीने सांगू इच्छितो.
दुसरं दुसरं मंदिर होतं अशी आज पोस्ट पडली, एक तर मंदिर होतं, दोन मंदिर होणार.
एकही मामांचं शहराच्या वतीने आवटेवाडीच्या तळावरती जे मंदिर उभारले ते आम्ही भव्य दिव्य करायचा प्रयत्न करू, हेच मंदिर होणार. दुसरं मामा बुद्धी देतील, ज्यांना बुद्धी देतील ते तसं करतील. मग शेवटी मामा देणारे बुद्धी देणारे मामा आहेत.
तुम्ही त्यांचं मन वळवायचा प्रयत्न करणार का?